प्रवेश, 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 प्रवेश. नॅशनल असोसिएशन फाॅर द ब्लाईंड जिल्हा शाखा सोलापूर संचलित Rajiv Gandhi Memorial School for the Blind, Solapur. पत्ता: रत्नदीप हाऊसिंग सोसायटी मागे, विकासनगर, सिव्हिल लाईन, सोलापूर. प्रवेश प्रक्रिया दोन हजार चोवीस पंचवीस. आपल्याला अंध पाल्याचा प्रवेश आजच नॅब संचलित राजीव गांधी अंधशाळेत प्रवेश घ्या. दोन हजार चोवीस पंचवीससाठी आपल्या पाल्याची प्रवेश वेळेत निश्चित करा. पहिली ते पाचवी विशेष शाळेत शिक्षण, सहावी ते बारावी एकात्मिक शिक्षण, सहा ते सोळा वयोगट प्रवेशासाठी. प्रवेश तारीख पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस ते एक जुलै दोन हजार चोवीस. निवास, भोजन, शिक्षण, गणवेश मोफत, कोणतीही फी नाही. तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकवृंद. विद्यार्थ्यांकरिता सुसज्ज ब्रेल ग्रंथालय. अंध मुलांना संगणक प्रशिक्षण, जॉज सॉफ्टवेअर, बोलका संगणक, ब्रेलर मशीन व ॲनी इलेक्ट्रॉनिक ब्रेल मशीनद्वारे ब्रेल लेखन, वाचन प्रशिक्षण, स्वलेखनद्वारा मराठी व इंग्रजी टायपिंग प्रशिक्षण, भाषा व श्रवण कौशल्य प्रशिक्षण, ॲबॅकस प्रशिक्षण, विद्यार्थ्यांना थ्री डी व टू डी प्रतिकृतीद्वारे तसेच ज्ञानेंद्रिय कार्यक्षमता प्रशिक्षण. भव्य क्रीडांगण भव्य क्रीडांगण क्रीडा व कौशल्य विकास यासाठी क्रीडा शिबिर व क्रीडा स्पर्धेचे आयोजन. अंधशाळेत शैक्षणिक क्रीडा अभ्यासक्रम बरोबर व्यक्तिमत्व विकास, हस्तकला तसेच सांस्कृतिक व आध्यात्मिक कार्यक्रम राबविले जातात. ओरिएंटेशन अँड मोबॅलिटी प्रशिक्षण, स्वयंसिद्धता व स्पर्शज्ञान, गायन, संगीत, वाद्य प्रशिक्षण. अंध मुलामुलींची तज्ज्ञ डॉक्टरांकडून आरोग्य तपासणी केली जाते. अंधशाळेतील प्रवेशित मुलांना शाळेच्या वतीने गणवेश व शूज मुलांना दिला जातो. दर महिन्याला प्रशिक्षण दर महिन्याला प्रेक्षणीय क्षेत्र भेट, वर्षातून एकदा एक मोठी सहल. शाळेत कोणत्याही प्रकारची फी आकारली जात नाही. निवासी शाळामध्ये मुलामुलींचे स्वतंत्र वसतिगृह व स्वच्छतागृहाची सोय तसेच वैयक्तिक लॉकरची व्यवस्था. अद्ययावत किचन आणि डायनिंगची सोय. भोजनामध्ये पौष्टिक आणि स्वादिष्ट प्रथिनेयुक्त पूरक आहार, नाश्ता, जेवण, आठवड्यातून एकदा मांसाहार. शाळा व वसतिगृहातील परिसरामध्ये C C T V camera, पिण्यासाठी आर ओ वॉटर फिल्टर सोय आहे. आंघोळीसाठी सोलर वॉटरच्या माध्यमातून गरम पाण्याची सोय आहे. राज्यस्तरीय व जिल्हास्तरीय आदर्श शाळा पुरस्कार प्राप्त शाळा. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेशासाठी संपर्क संपर्क श्री बी जी कारभारी सर. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास पाचशे पन्नास दोनशे सव्वीस.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.